नमस्कार, आज 14 नोव्हेंबर 2024. 14 नोव्हेंबर रोजी बालदिन साजरा केला जातो. पंडित जवाहरलाल नेहरू हे आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान होते.
जवाहरलाल मोतीलाल नेहरू असे त्यांचे पूर्ण नाव.
पंडित नेहरूंना लहान मुले खूप आवडत.
मुले त्यांना प्रेमाने चाचा नेहरू म्हणत.
म्हणून पंडित नेहरू यांचा जन्मदिन आपण बालदिन म्हणून साजरा करतो.
आजची मुले उद्याचा भारत घडवतील असे चाचा नेहरू म्हणत.
बालदिनाच्या दिवशी आमच्या शाळेत विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. सर्व माणसांमध्ये दडलेले मूल्य जिवंत ठेवण्याची आठवण बालदिन करून देतो. बालदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.